अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी नजर या संदेशापर्यंत आली आहे तर त्यात माझे आशीर्वाद दडलेले आहेत. तेव्हा हा संदेश संपूर्ण शेवटपर्यंत ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तित करणारे आहेत. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात तू ते खूप काही चांगले परिवर्तन अनुभव करशील आणि मी माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करण्यासाठी आज येथे या संदेशामध्ये उपस्थित आहे. बाळा, तुझ्या इच्छा सांग, मी त्या लवकरच पूर्ण करेन. तुझी काही प्रार्थना करतोस ती मी ऐकत आहे. तुमचे लक्ष माझ्यावर केंद्रित झाले आहे. त्या क्षणाला माझी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे हे विसरू नका. तू ज्या क्षणाला संदेश ऐकत आहेस त्या क्षणापासून तुला एक अद्भुत अनुभव प्राप्त होईल. बाळा, चिंता करणे आणि खूप काही त्रास करून घेणे सोड, कारण मी आज तुला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तर एक माध्यम आहे तुझ्यापर्यंत येण्याचे. तुझ्याशी काही हितगुज सा करायचे आहे म्हणून आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तू जर या संदेशापर्यंत येऊन पोचला आहेस, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. ते ग्रहण कर आणि त्यामुळे तुझ्या जीवनातील ते क्लेश, दुःख, आपदा, विपदा सर्व काही संपून नष्ट होणार आहेत. बाळा, काळजीमुक्त राहा. या रात्रीतून तुझ्या जीवनातून ते संघर्ष संपवणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. ते आनंदी मनाने स्वीकार कर आणि जर तू ते स्वीकारण्यास तयार आहेस, सज्ज आहेस तर होय स्वामी माऊली मी सज्ज आहे अशी कमेंट देखील कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुला त्या कठीण काळातून काढण्यासाठी, तुझ्या विचारांना चांगल्या दिशेने नेण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तर तुला पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. तुझ्या मनात कोणतेही नकारात्मक भाव ठेवू नकोस. तुझे मन डगमगू देऊ नकोस. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तू श्रद्धेने, भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस तर त्या कार्यासाठी तुझी काही विनंती केली आहेस ते तुला आशीर्वादाच्या रूपात लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य तुम्हाला आज जरी काही असे उघड दिसत नसले तरी ते तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही स्वामींवर, स्वामींच्या संदेशावर आणि आध्यात्मिक वचनांवर, देवावर विश्वास ठेवतात तर आत्ताच हा संदेश लाईक करा.
आणि आपल्या प्रियजनांना आणि आपल्या आवडत्या व्यक्तींना नक्की शेअर करा. तुम्ही एक शेअर केल्याने अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. आज देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या मनातील त्या सर्व काही प्रश्नांना संपवू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या घरात एक आनंद येणार आहे. तुझ्या दिशेने कार्य करत आहेस आणि माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस, ते तुला दिले जाईल. पुढील काळ तुझ्यासाठी मोठे यश प्राप्त करून देणारा ठरणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, आपले कर्म करत राहा, पुढे चालत राहा. जे मोठे यश तुम्ही प्राप्त करणार आहात त्यात तुम्हीही नक्कीच ते सर्व काही कर्म केले आहेत आणि तुमचे ते कर्म देवानी पाहिले आहे. तुमच्या परीक्षेचा कालावधी संपला आहे. तुम्ही आता उत्तीर्ण होण्याच्या तयारीत आहात. तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात उत्तीर्ण करत आहेत. देव म्हणतात, तुझी परीक्षा इथून पुढे संपवल्या जात आहेत. तुझा कठीण काळ देखील संपवला जात आहे. बाळा, तू उत्तीर्ण होताना त्या आनंदात राहा, कारण आता तुझ्या मागच्या त्या कटकटी, ते क्लेश सर्व काही संपून जाईल. बाळा, कधी कधी मला माहीत आहे की तुम्ही इतके व्यस्त होतात की मी तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण आणि पवित्र संदेश देऊ इच्छितो त्याचा सुद्धा तुम्ही कंटाळा करता, कारण तुम्हाला इतका वेळ अपुरा वाटतो आणि तुम्ही इतर काहीतरी करण्यात वेळ घालवता. पण त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे मन परिवर्तन करणारा, तुमच्यातून नकारात्मकता घालवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे, तर त्यासाठी मी योजना केली आहे. तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते जर तुम्ही निरंतर स्वीकार केले तर मोठे परिवर्तन घडून येईल आणि तुम्ही ज्या काही इच्छा मागत आहात ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला भाग्योदय हवा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. न हरता न थांबता प्रयत्न करणाऱ्यासमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट नक्कीच सापडते. बाळा, तुझे एक प्रयत्न तुला त्या दिशेने जिथे मोठे यश ठेवले आहे तिथे घेऊन जातील. म्हणूनच प्रयत्न करत राहा, प्रयत्नात थांबू नकोस. तुझ्या दिशेने मोठे यश नक्कीच धावत येईल यावर विश्वास ठेव. तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे, कारण तुम्ही आता त्या उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहात जे तुम्ही इच्छिता. देव म्हणतात, बाळा, पुढील दोन महिन्यात तुझी एवढी प्रगती साध्य होणार आहे. त्यासाठी तू इतके परिश्रम घेत आहेस. तुझे परिश्रम देवही पाहत आहे. तुला असे वाटते की कधी कधी मी खूप काही संघर्ष करत आहे, पण त्या संघर्षाला काहीही मोल नाही. पण असे नाही. तुझा विचार चुकीच्या दिशेने वळत आहे, कारण तुझा देव तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार पाठवू इच्छितो. जेव्हा तू त्या दिशेने वळशील तेव्हा तुला असे वाटणे थांबेल. बाळा, तुम्ही जे काही प्रगतीच्या दिशेने कार्य करत आहात ते प्रत्येक कार्य देव पाहत आहे. तुम्ही मागितलेली प्रत्येक इच्छा देव ऐकत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, देवाकडे जे काही इच्छा मागत आहात ते सर्व काही तुम्हाला पुढील काळात प्राप्त होणार आहे. तू माझ्या जवळ ये, तू माझे ध्यान कर, माझे स्मरण कर, मला प्रार्थना कर आणि मी तुझी प्रार्थना ऐकेल यावर विश्वास ठेव. आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या मनातील ती चिंता जाणत आहे. या रात्रीतून तुला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यामुळे तुझी ती चिंता दूर करणारे मार्ग तुला दाखवले जातील. तू माझा प्रिय बाळ आहेस. माझे लक्ष तुझ्यावर आहे. माझी कृपादृष्टी तुझ्यावर आहे. तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. परमेश्वर तुम्हाला कधीही एकटे, तुम्हाला कुठेही सोडून जाणार नाही. जर तुम्हाला भय वाटत आहे तर तुम्हाला खूप काही त्रास सहन करावा लागत आहे. कधी कधी तुमच्या नात्यातून तुम्हाला तो त्रास सहन करावा लागतो. कधी कधी तुमचे प्रेम तुमच्यापासून दूर आहे, लांब आहे असे तुम्हाला वाटते. त्या क्षणाला देवाला प्रार्थना करा आणि देवाकडे तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे यावर विश्वास ठेवा. देव तुम्ही मागितलेले आणि तुम्ही प्रार्थना केलेले सर्व काही तुमच्या दिशेने पाठवत आहे. यावर ज्या कुणा भक्तांचा विश्वास आहे त्याला ते आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. कुठल्या तरी एक चमत्कार होऊन तुम्हाला तुमचे हरवलेले ते नाते पुन्हा प्रेमासहित प्राप्त होते. कधी कधी खूप काही चुकीचे लोक वागतात आणि त्यानंतरही खूप काही अशी अपेक्षा करतात की समोरच्याने तो मान सन्मान आम्हाला द्यावा आणि त्याच जागी कोणी नाते संपवू इच्छितात. त्या क्षणाला देखील देव तुम्हाला मदत करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जरी तुझा विश्वास हारून बसला आहेस तरी मी तुला हारू देणार नाही. या जगात मी तुला एकटा पडू देणार नाही. माझी साथ तुला निरंतर आहे, तुझ्या जन्मापासून आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी शक्ती अफाट अनंत आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत.
तुमचे क्लेश दूर करणारे आहेत. जर तुम्ही हे देवाच्या अद्भुत शक्तीवर, देवाच्या अनंत लीलांवर, अनंत चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी नक्कीच घडेल आणि तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुमच्या संपूर्ण इच्छा स्वामी पूर्ण करत आहेत. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. जर तुम्हाला पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहेत आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात. काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येऊन तो चमत्कार होणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. आनंद तुम्हाला प्राप्त करायचा आहे. बाळा, तुझ्या नोकरीमध्ये, तुझ्या व्यवसायामध्ये तुला ती प्रगती हवी आहे तर येणारे आशीर्वाद तुला त्या स्थितीत नेणाऱ्या असतील. बाळा, निश्चिंत राहा. तुझी प्रगती ज्या दिशेने होणार आहे देव तुला त्याच मार्गाने नेणार आहेत. विचार करणे थांबवा आणि कृती करणे सुरू ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहेत. तुम्ही मला प्रेमाने हाक मारली आहे. तुमच्या मदतीसाठी तुम्ही मला खूप काही श्रद्धेने, भक्तीने, अंतकरणातून हाक मारली आहे. म्हणूनच मी आज तुमच्या पुढे आलो आहे. बाळा, हा निश्चिंत करणारा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझी एक मोठी इच्छा उद्या सकाळपर्यंत पूर्ण होईल. तुमच्याकडे तो आनंद येत आहे ज्याची इच्छा तुम्ही ठेवत आहात ते सर्व काही तुम्हाला दिले जाईल. तुम्ही अधिक आनंदी, उत्साही आणि देवाच्या आशीर्वादाच्या प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर तुम्ही सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहेत. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन, पण तू चुकू नकोस. मी तुला योग्य मार्ग दाखवला आहे, त्या मार्गावर चालण्यासाठी तुझी तयारी दाखव. बाळा, कधी काही काळी चुका झालेल्या असतील त्यासाठी क्षमा मागणे हे फार मोठे कर्तव्य आहे आणि जो कुणी हे कर्तव्य करतो त्यासाठी मी माफी द्यायलाही तयार आहे, कारण मी तुमच्यावर भरभरून प्रेम करणारा आणि आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. पण वारंवार त्या चुका करून तुम्ही ते पाप करावे अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करू इच्छित नाही. बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. माझ्याकडे जे कोणी प्रेमासाठी आशीर्वाद मागू इच्छितात त्यांना योग्य वेळ ते योग्य प्राप्त होणार आहे. तुमच्याकडून काही मागील चुका माफ केल्या जातील, त्यांच्याकडे ते अधिकार देखील देण्यात येत आहेत. ज्यांच्याकडून मागील काळात काही अधिकार हिरावून घेण्यात आले होते, तेव्हा तुम्ही त्या दिशेने पुढे जाल तेव्हा देवाचे अनेक आशीर्वाद आणि चमत्कार तुम्ही प्राप्त कराल.
देव म्हणतात, कुठेही अधीर होऊ नकोस, कारण तुझ्या दिशेने येणारे चमत्कार आणि अधिकार हे फक्त तुझ्यासाठी नियुक्त केलेले आहेत. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.